नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण नेहमी म्हटलेलं आहे की आपल्या पुसद शहरात ज्या अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे, कुठेतरी याकरिता प्रशासनच जबाबदार आहे असं आपल्याला दिसून येते. संबंधित प्रशासनामार्फत, संबंधित विभागामार्फत रस्त्यावर दिवाबत्ती न लावणे, स्पीड ब्रेकर न लावणे अशांमुळे, या बाबींमुळे अतिशय भयंकर अशा घटना घडतात. आणि आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या अंदाजे आठ ते सव्वा आठ वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून अगदी एक ते दोन किलोमीटर अंतरावर असलेलं वरुडच्या अलीकडे अनुप्रभा हॉटेलच्या थोडं समोर लिंबाच्या झाडाजवळ एक अतिशय भयानक अपघात झाला. श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करून घरी जात असलेल्या एका इसमास चारचाकी वाहनाने अतिशय भयंकर चिरडले असल्याची घटना घडलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपण आहे. सद्यस्थितीत आपल्याला जास्त माहिती मिळालेली नाही, परंतु जे मृतक इसम आहे ते शिवानगर इथलचा असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अपघात एवढा भयंकर झाला की त्यामध्ये जे संपूर्ण मृतक आहे त्याचे संपूर्ण डोके हे चकनाचूर झाले. आता ते चारचाकी वाहन माहूर मार्गे पळून जात असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. अतिशय भयंकर असा या ठिकाणी अपघात झालेला आहे. संपूर्ण रस्त्यावर जे गाडीचे अवशेष आहे ते पडलेले आहे आणि मृतक हा सुद्धा रस्त्याच्या बाजूला कडेला मृतावस्थेत पडून आहे. पूर्णतः तुम्ही परिस्थिती बघू शकता कशा प्रकारे परिस्थिती झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित सुद्धा करू, दाखवू सुद्धा, स्क्रीनवर सद्यस्थितीत चालू सुद्धा असेल. अतिशय भयानक आणि अतिशय विदारक अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. घरच्यांमार्फत कुठेतरी म्हटलं जात आहे की जोपर्यंत आरोपीला या ठिकाणी पकडून आणल्या जात नाही तोपर्यंत आम्ही जे मृतक डेड बॉडी आहे ती इथून हलवू देणार नाही, असे विधान घरच्यांमार्फत त्याच्या नातेवाईकांमार्फत बोलले असल्याचं आम्हाला दिसून आलं. प्रशासनही, पोलीस प्रशासनही या ठिकाणी हजर झालेलं आहे. संपूर्ण पोलीस बळ या ठिकाणी हजर झालेलं आहे. पंचनामा सुरू आहे, परंतु परिस्थिती आहे अतिशय विदारक आहे. इथे एक महत्त्वाची बाब म्हणजे जे दिसूनही येते की संपूर्ण रस्त्यावर कोणत्याही प्रकारची दिवाबत्ती नाही. आता ज्याप्रमाणे आम्हाला माहिती मिळाली की जे इसम आहे, शिवानगर येथील इसम आहे, ते पुसदवरून शिवानगर जे मी ठिकाणी उभा आहे त्याच मार्गे जात होते डाव्या बाजूने, आणि समोरून वरुड मार्गे पुसदकडे चारचाकी वाहन येत होते. आता त्यांची समोरासमोर धडक झाली आणि या भीषण अपघातात जे इसम आहे ते जागेवर ठार झाले. डोक्याला अतिगंभीर मार लागल्यामुळे त्यांचा जागीच असा मृत्यू झालेला आहे. आणखी ही घटनेसंबंधी सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रकाशित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.